पालघरमध्ये भूकंपाच्या धक्क्यानं भीतीपोटी पळणाऱ्या दोन वर्षाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. वैभवी भुयाल असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तलासरी भागात रात्री तीन वाजल्यापासून भूकंपाचे जवळजवळ बारा धक्के बसले. पालघरमध्ये आतापर्यंत चार पूर्णांक एक रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद झाली आहे. पालघरमध्ये मध्यरात्रीपासून जवळपास बारा भूकंपाचे धक्के बसलेत. वारंवार बसणाऱ्या भूकंपाच्या धक्क्यामुळे पालघरमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शाळा असो वा दुकान असो किंवा घर असो, भूकंपाच्या या धक्क्यामुळे सर्वत्रच भीती पसरल्याने आपला जीव वाचवण्यासाठी धावपळ केली जाते आणि त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची देखील शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यातील मनभा येथे गॅस लीकेजमुळे घराला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी लाखोंचं संसार उपयोगी साहित्य मात्र जळून खाक झालं आहे. गावकऱ्यांच्या मदतीने ही आग विझवण्यात आली. लोकप्रिय मराठी कलाकारांचा समावेश असणाऱ्या महाराष्ट्र सेलिब्रिटी क्रिकेट लीगला ठाण्यात सुरुवात झाली. नुकतंच नूतनीकरण करण्यात आलेल्या ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमचे या स्पर्धेद्वारेच उद्घाटन झालं. या स्पर्धेत चित्रपटसृष्टीतील अनेक नामवंत कलाकार, माध्यम प्रतिनिधी यांनी सहभाग नोंदवला. खतरनाक मुळशी, बाणेदार ठाणे, mumbai चे मावळे, मीडिया लढवय्या, कोकणचे वाघ आणि पराक्रमी pune या सहा संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे क्षत्रिय कुलवंत असून देखील त्यांचा उल्लेख शूद्र कुलंबी करण्यात आलेला आहे. या गोष्टीचा निषेध म्हणून nashik च्या राष्ट्रवादी congress पार्टीच्या ओबीसी सेलने हा अहवाल पेटवून त्याची होळी केली. हे सरकार मराठा आणि ओबीसींमध्ये भांडण लावण्याचं काम करत असून ओबीसींच्या आरक्षणावर गदा आणण्याचं काम करत असल्याचा आरोप सुरेश आव्हाड यांनी केलाय. यावेळी राष्ट्रवादी ओबीसी सेलकडून आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलेलं. nagpur आत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते स्मार्ट सिटीचं भूमिपूजन होणार आहे. पण यामुळे लोकांचं नुकसान होत असल्याचा आरोप करत शिवसेनेने या भूमिपूजनाला विरोध दर्शवलाय. स्मार्ट सिटीमुळे लोकांचं नुकसान होत असल्याचं सांगत स्मार्ट सिटी पीडित नागरिकांच्या मंचाने मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात आंदोलनाचा इशारा दिलाय. आंदोलनाचा इशारा देण्यामागे मध्ये शिवसेनेसह राष्ट्रवादी आणि congress च्या स्थानिक कार्यकर्त्यांचा मोठा समावेश आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या घोडेस्वारीनंतर आता राज्याचे वस्त्रोद्योग राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची घोडेस्वारी जालन्यात पाहायला मिळाली. पशुप्रदर्शन शुभारंभावेळी राज्यमंत्र्यांनी घोड्यावरून रपेट मारली. संविधान विरोधी असणाऱ्या आरएसएसला संविधानाच्या चौकटीत आणण्याचा आराखडा तयार करा तरच congress सोबत जाऊ असं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. जालन्यात आझाद मैदानात आयोजित वंचित आघाडीच्या जाहीर सभेत ते बोलत होते.
अण्णांवर पैसे घेऊन आंदोलन करण्याचा आरोप राष्ट्रवादीच्या अंगलट आलेला आहे. नवाब मलिकांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. ठाणे आरटीओ कार्यालयासह राज्यातील तमाम आरटीओ कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन केलं. विविध प्रलंबित मागण्यांकडे दुर्लक्ष करून मोटार वाहन विभागातील कर्मचाऱ्यांचे भवितव्य उद्ध्वस्त करण्याची धोरणे रेटण्याचा प्रयत्न शासन करत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला. कर्मचाऱ्यांच्या या लेखणी बंद आंदोलनामुळे आरटीओच्या कामकाजावर परिणाम होऊन नागरिकांचाही खोळंबा झाला. नेहमीच लोकांची गर्दी असणाऱ्या आरटीओ कार्यालय परिसरात शुकशुकाट पाहायला मिळाला. पुण्यात हेल्मेट सक्ती विरोधी कृती समितीच्या आंदोलनाला गालबोट लागलेलं आहे. समितीच्या घंटानाद आंदोलनात भाजप आमदार मेधा कुलकर्णींना ढकलण्यात आले आणि हा प्रकार घडल्यानंतर आमदार कुलकर्णी आंदोलन स्थळावरून निघून गेल्यात. यावेळी काही कार्यकर्त्यात शाब्दिक बाचाबाची झाल्यानं हा गोंधळ उडाला होता. शिवडी येथे हप्ता वसुलीची बातमी प्रसारित झाल्यानंतर shivsena उपशाखा प्रमुख सचिन पडवळ यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. व्हिडिओत दिसणाऱ्या व्यक्तीशी माझा किंवा shivsena पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचा दावा शिवडी विधानसभा क्षेत्र क्रमांक दोनशे सहा चे नगरसेवक सचिन पडवळ यांनी केलाय. प्लास्टिक पिशवी वापरणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात पालिकेने कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. पहिल्याच दिवशी प्लास्टिक आढळलेल्या सहा फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली असून त्यांचा परवाना रद्द केला जाणार आहे. या कारवाईत बावीस किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं असून पंच्याण्णव हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आला आहे. या धडक कारवाईमुळे फेरीवाल्यांची धावपळ उडाली असून प्लास्टिक पिशवी आता चांगलीच महागात पडणार आहे. मुंबईतल्या लोअर परळ स्थानकाजवळील उड्डाणपुलाचं गर्डर काढण्यासाठी आज पश्चिम रेल्वेवर अकरा तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. नागपूरच्या गांधीनगर भागातील एक धक्कादायक घटना जी आहे ती समोर आली आहे. एका कारनं फुटपाथवर झोपलेल्या कुत्र्याच्या पिल्लांना चिरडलंय. कार चालकानं कशाचीही पर्वा न करता या कुत्र्यांच्या पिल्लांना चिरडून टाकलंय. बेदरकारपणे गाडी कुत्र्यांच्या पिल्लांच्या अंगावर घालण्यात आली आणि या तीन पिल्लं चिरडली गेली असून दोन पिल्लं जखमी झालीत. कुत्र्यांच्या पिल्लांना चिरडल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली. नांदगाव तालुक्यातील जोतेगाव येथे पाणी पाहण्यासाठी गेलेल्या पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याचा पाय घसरून विहिरीत पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. नामदेव थोरात असं या शेतकऱ्याचं नाव आहे. मुंबईच्या माहीम पूर्व भागात आई आणि मुलाचा खून उलगडा झाला खुनाचा उलगडा झालेला आहे. महिलेच्या पतीनेच खून केल्याचं आता समोर आलेलं आहे. इलियास सय्यद आणि तीन वर्षाची मुलगी आलिया सय्यदचा गळा चिरून खून केल्याचं समोर आलं होतं. अटक केलेल्या आरोपीसोबतच इलियासचे अफरीन बोनूशी प्रेम संबंध होते आणि त्यामुळे घरी वारंवार भांडण होत असे. यामुळे कट रचत दोघांचीही हत्या केल्याचं तपासात उघड झालंय.
जालना तालुक्यातील खरपुडी येथून एका महिलेच्या घरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने साडेचार किलो गांजा जप्त केला. या गांजाची किंमत सव्वा दोन लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेसह तिच्या मुलाला ताब्यात घेतलंय. खरपुडी येथे ही महिला गांजाची विक्री करत होती. महागडी महागडी कार ओएलएक्सवर स्वस्तात खरेदी करणं बुलढाण्याच्या डॉक्टरला महागात पडल्यानंतर ग्राहकांना फसवणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली. ठाण्यातील पृथ्वी अमीननं विक्रीच्या जाहिरातीला भुलून एक लाख अठ्ठ्याण्णव हजार गमावलेले आहेत. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टाने फेटाळल्यानंतर तेलतुंबडे यांना mumbai पोलिसांनी ताब्यात घेतले. तेलतुंबडे यांचा माओवाद्यांशी संबंध असल्याचा आरोप pune पोलिसांनी केलाय. विलेपार्ले पोलिसांनी तेलतुंबडे यांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. नीरव मोदीचा बंगला ब्लास्ट करून तोडण्यास mumbai उच्च न्यायालयाने परवानगी दिली. मजबूत बांधकामामुळे बंगला हातोड्याने तुटला नसल्याचं mumbai उच्च न्यायालयानं तर तुटला नसल्यानं ही परवानगी जी आहे ती न्यायालयाकडून देण्यात आली. एका हाताने दिव्यांग असणाऱ्या धीरजने आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर प्रेरणादायी आफ्रिकेतील टांझानिया येथील किलीमंजारो हे हिमशिखर सर केलं आणि ही महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी एक प्रेरणा असून शिखर सर केल्यानंतर पहिल्यांदाच मायदेशी आगमन झालेल्या धीरजची मिरवणूक काढून त्याचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे.